श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांची सेवा म्हणजे काय? श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा म्हणजे केवळ त्यांच्या मूर्तीला नैवेद्य दाखवणे, फूल वाहणे एवढीच मर्यादित नाही. खऱ्या अर्थाने सेवा म्हणजे स्वामींची आज्ञा आणि उपदेशांचे पालन करणे, सत्कर्म करणे, सदाचरण ठेवणे, सत्य, प्रेम, क्षमा आणि करुणा या तत्वांचे पालन करणे, अहंकार आणि मोह दूर करून इतरांच्या कल्याणासाठी कार्य करणे, स्वामीवर पूर्ण श्रद्धा ठेवून मन, वचन आणि कर्माने शुद्ध राहण्याचा प्रयत्न करणे. स्वामी सेवा करताना मांसाहार चालतो का? स्वामी समर्थ महाराजांचे मत असे आहे की स्वामी सेवा करताना मांस खाऊ नका असे कोठे त्यांनी स्पष्ट आदेश दिलेल्याचे लिखित स्वरूपात सापडत नाही. मात्र त्यांच्या संपूर्ण शिकवणीचा विचार करता ते शरीरापेक्षा मनाच्या शुद्धतेवर भर देतात. त्यांनी अनेक गृहस्थ भक्तांना मार्गदर्शन करताना उपदेश दिला आहे की स्वच्छ मन, सेवा, दृढ श्रद्धा हाच खरा भक्तिमार्ग आहे. मांसाहार आणि साधना यातील विरोधाभास. मांसाहार हा अनेकदा राजसिक किंवा तामसिक गुणांचा परिणाम मानला जातो. असे अन्न मनाला अस्थिर करते, क्रोध, इंद्रियभोग आणि आळस वाढवतो असे आध्यात्मिक शास्त्रात सांगितले आहे. म्हणून अनेक संत, विशेषतः जे भक्ती व साधनेच्या मार्गावर आहेत, ते शाकाहाराचे समर्थन करतात. त्यामुळे मांसाहार बंद करणे हा आध्यात्मिक शुद्धतेचा भाग अशी भावना स्वामी भक्तांमध्ये आढळते. स्वामी समर्थ महाराजांची शिकवण आणि भावार्थ. जीवनात सुखदुःख येत असतात, हे नित्याचे आहे. पण भक्ती साधनेत, परमेश्वराच्या विश्वासात कोणत्याही बदल होता कामा नये. संकट आले म्हणून परमेश्वराला दोष न देऊ नये किंवा सुख आलं म्हणून अहंकारात गुंतून जाऊ नये. श्रद्धा ही स्थिर, अढळ व निरपेक्ष असावी. श्री स्वामी समर्थ.